हल्ली सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो. त्यातले काही व्हिडिओ मजेशीर असतात, तर काही व्हिडिओ पाहून आपण अगदी अचंबित होतो. असाच एक वयोवृद्ध रिक्षाचालकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत आपण पाहू शकता की भूषण पोहाणे नावाचा एक गृहस्थ या वयोवृद्ध रिक्षाचालकाचा व्हिडिओ काढत आहे. या रिक्षाचालकाच्या रिक्षात एक प्रवासी बसला असल्यामुळे वयोवृद्ध गृहस्थाला सांगतात की त्यांच्याकडे वेळ नाही, कारण मी इथे व्हिडिओसाठी थांबलो तर माझ्या प्रवाशाला उशीर होईल, तेव्हा मला या व्हिडिओसाठी बोलता येणार नाही. पण भूषण प्रवाशाला विनंती करतो आणि एकदा थोडासा वेळ दोघांचा मागतो. यावर दोघंही मंजुरी देतात. रिक्षाचालक अगदी स्पष्टपणे आणि शुद्ध इंग्रजीत बोलायला लागतो. रिक्षाचालक त्याला म्हणतो की जर तुम्हाला इंग्रजी येत असेल तर तुम्ही लंडन, पॅरिस, UK अशा ठिकाणी सहज जाऊ शकता. जर तुम्हाला इंग्रजी येत नसेल तर तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही लंडनमधील एका रेस्टॉरंटमध्ये असाल आणि तुम्ही त्यांच्याकडे इंग्रजीतून संवाद साधला तर त्यांना तुमचं म्हणणं कळेल. पण जर तुम्ही त्यांच्याशी मराठीत बोललात की मला एक ग्लास पाणी दे, तर ते तुम्हाला तिथून हकलून देतील. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला इंग्रजी बोलता आलं पाहिजे, समजलं पाहिजे, कारण ही एक आंतरराष्ट्रीय भाषा आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच एका युजरने कमेंट करत लिहिलं, "चाचाने दिल जीत लिया." तर एकाने त्यांना भारताचे लोकप्रिय दिवंगत राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची उपमा दिली. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.